मकर संक्रांत आहे ना, त्याच्यामुळं आपण तिळाची वडी करून पाहूया. हे तीळ आहेत छान स्वच्छ मी धुवून बघलेले, म्हणजे निसलेले आहेत, छान भाजून घेणार आहे. पाहूया. तीळ छान स्वच्छ भाजून घेतलेले आहेत, मस्त खरपूस गरम असे तीळ छान भाजून घेतलेले आहेत. तूप टाकलं, यालाच आपण गूळ टाकून घेऊया. अगदी सोपी आहे गुळाची चिक्की करून कोणीही बनवू शकते. आपलं तीळ किती आहे त्याच प्रमाणात आपण गूळ घ्यायचा आहे. चांगला खिसून घेतलेला आहे गूळ, मी खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतला आहे मी आधीच. हे गूळ चिटकू नये म्हणून मी खाली तूप टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या गुळाचा छान असा मस्त विरघळला आहे. हे तीळ भाजलेले आहेत ना, हे याच्यात टाकून घेऊया. आणि झाले गुळामध्ये तीळ मस्त मिक्स झालेत. हे आपण परातीत काढून घेऊया. सर्व असं थापून घ्यायचं आणि नंतर आपण हे थंड झालं की याच्या वड्या पाडून घेऊया. खाण्यासाठी म्हणजे आपण संक्रांतीसाठी वड्या बनवणार आहोत.